किल्ले धारूर नगर परिषद हद्दीत येत असलेल्या गायकवाड गल्ली भागातील मुख्य रोड ते अंतर दोनशे फूट पाईपलाईन झालेली नाही, त्यामुळे या भागात राहणाऱ्या पंधरा ते वीस कुटुंबियांना नाहक त्रास होतो. नळपट्टी व घरपट्टी वेळेवर भरणा करून देखील नगरपरिषदेच्या वतीने संबंधित लोकांना सोय सुविधा मिळत नाहीत, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. वेळोवेळी समस्येबाबत सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार सुनील कावळे आणि सहकारींनी निवेदनाद्वारे कळविले असताना सहा महिन्याचा काळ उलटूनही वरील समस्येवर नगर परिषदेने अद्याप काहीच काम केलेले दिसून येत नाही, तरी आपल्या कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करण्यात येणार आहे. निवेदन देताच आठ महिन्याने आज प्रत्यक्षात काम सुरू झाले, यामुळे नागरिक समाधान व्यक्त करत आहेत.
मागील अनेक वर्षापासून धारूर शहरात असलेल्या गायकवाड गल्ली या भागामध्ये दहा ते पंधरा घराला जशी धारूर शहराला पाईपलाईन योजना झाली तेव्हापासून या भागामध्ये पाईपलाईन न झाल्याने या भागात राहणाऱ्या नागरिकांना, महिलांना आणि वयस्कर वयोवृद्ध वयोवृद्ध व्यक्तींना दोनशे ते तीनशे फुटावरून मोटर उचलणे असेल अथवा पाणी आल्यानंतर पाईप पाईप पांगवणे तसेच वा विजेचे वायर पांगवणे अशा असे काम प्रत्येक वेळेस पाणी आल्यानंतर करावं लागत होते. या संदर्भात या भागातील नागरिकांनी वेळोवेळी नगर परिषदेला मागणी करूनही हे काम पूर्ण होत नव्हतं. परंतु आम्ही सर्वांनी मिळून, या भागातील सर्व नागरिकांनी मिळून एकवीस एकवीस दोन रोजी आम्ही सर्व आमरण उपोषणाचा इशारा दिल्यानंतर धारूर नगर परिषद खडबडून जागे झाले व या ठिकाणी आम्हाला लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्ही हे आमरण उपोषण मागे घेतले व मुख्याधिकारी महेश गायकवाड यांनी दिलेले आश्वासन आज या आश्वासनाची मुख्याधिकारी महेश गायकवाड यांनी पूर्तता केलेली असून प्रत्यक्षात या पाईपलाईन पाईपलाईनच्या कामाला सुरुवात झाली असून या ठिकाणी सर्वांना घर घरपोहोच या ठिकाणी घरापर्यंत नळ मिळत आहेत. त्यामुळे या ठिकाणी या भागातील नागरिक समाधान व्यक्त करत असून आनंदी आहेत. मुख्याधिकारी महेश गायकवाड यांचे मी आणि या भागातील सर्व नागरिकांच्या वतीने मी खूप खूप असे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.